एक मुलगा असतो, त्या मुलाला कॅन्सर आहे हे त्याला माहीत असतं. तर त्याच्या आयुष्यातला फक्त एक महिना उरलेला असतो, पण तो एका मुलीवरती भरपूर प्रेम करायचा. म्हणून तो ती ती मुलगी एका सीडी शॉपमध्ये काम करत असते. मग तो त्या मुलीला नुसतं पाहण्यासाठी, तिला भेटण्यासाठी तो त्या सीडी शॉपमध्ये जात जात असे. सीडी शॉपमध्ये गेल्यानंतर तो तिथून एक सीडी घेत असे आणि रोज सीडी घेऊन जात असे. असा तो नित्य नियमाने तो दैनंदिन करत असे. एक पंधरा दिवस झाल्यानंतर तो मुलगा त्या शॉपमध्ये यायचा बंद होतो. मग त्या मुलीला थोडा प्रश्न पडतो की आता तो मुलगा जो येतो तो मुलगा इथे येत काय नाही. म्हणून त्या विचाराने की त्या सीडी शॉपमध्ये काम संपल्यानंतर ती मुलगी त्या मुलाचा पत्ता शोधण्याचा प्रयत्न करते. ती ती त्याच्या घरी जाते, तिच्या आईला विचारते. मग आई तर समजून सांगते, मुलाला ब्लड कॅन्सर असल्यामुळे हा मुलगा या मुलाचा मृत्यू झालेला आहे, तो जग सोडून गेलेला आहे. मग ती मुलगी कशी तरी स्व- स्वतःला सावरत ती मुलगी त्याच्या रूममध्ये जाते आणि तिथं जाऊन ती पाहते तर ते माझ्या इथून त्या सीडी शॉपमधून ती घेतलेल्या सीड्या त्यांनी कुठले त्यांनी बॉक्सचं कुठलं कवर त्यांनी ओपन केलं नसतंय. पाहून त्या मुलीला खूप मोठा धक्का बसतो. मुलगी विचार करते की मी प्रत्येक सीडीमध्ये, सीडीच्या बॉक्समध्ये एक एक लव्ह लेटर दिलं होतं, जेणेकरून तो लव्ह लेटर वाचेल आणि प- माझं प्रेम व्यक्त होईल. पण आप- त्या त्या मुलं वाचल्यानंतर ते- त्या मुलाला खूप धक्का बसतो. याच्यातून मित्रांनो तुम्ही काय घ्याल? मित्रांनो, याच्यामधून तुम्ही तुमच्या मैत्रिणीवरती प्रेम करा, तुमच्या आई वडिलांवर करा, ज्या मित्रांवर करा, तुम्ही इतर कुणावर प्रेम करा, पण प्रेम प्रेम कसं करताना आपल्या मनातील भावना मात्र वे- त्या योग्य वेळेस तुम्ही व्यक्त करा. यदा कदाचित तुम्ही असाल किंवा पुढची व्यक्ती नसेल, त्याच्यामुळे या आयुष्यात जगत असताना अं, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, ज्या त्या गोष्टी तुम्ही समजून घ्या.